आज पक्षप्रवेश या ठिकाणी परवा आमचा भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश ठरला.
लाव, थैली लाव, थैली लो, बूम पकड़ो, ऊपर ऊपर लो.
पैठण विधानसभा क्षेत्रातील क्षेत्रामध्ये जो काही मस्तवाल लोकांच्या मार्फत हुकुमशाहीकडे व दहशतवादाकडे जो पैठण तालुका गेलेला आहे, आम्ही विरोधी पक्षामध्ये असताना अनेकदा त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला, परंतु ते कुठंतरी Bhartiya Janata Party आपल्याच पक्षाबरोबर सत्तेमध्ये असल्यामुळं त्यांचे अवैध धंदे असतील, दहशतवाद असेल, याला आळा बसावा कुठंतरी आणि आपल्यालाही कुठंतरी एखादी ताकद पक्षाची चांगली मिळावी या उद्देशाने आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, रवींद्र चव्हाण साहेब, रावसाहेब पाटील दानवे, भागवतजी कराड साहेब, सावे साहेब यांच्या सर्वांच्या नेतृत्वामध्ये आम्ही पैठण तालुक्यातील उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जवळपास नव्वद टक्के सर्व पदाधिकारी या ठिकाणी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतात.
कार्यकर्त्यांना तुम्ही काय आवाहन करणार आजच्या दिवशी?
नाही, कार्यकर्त्याच्या आव्हानामुळेच आम्ही आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहोत. कारण गेले अनेक वर्ष संघर्ष करत असताना कार्यकर्त्यांनी जे पाठबळ दिलं त्या पाठबळावरच आजपर्यंत आम्ही सगळ्या निवडणुका लढू शकलो, परंतु विजयापर्यंत जाण्यामध्ये आम्हाला कुठेतरी अडसर निर्माण होत होते. आणि या पैठण विधानसभा क्षेत्रामध्ये गडगंज पैशावाले, दारूवाले यांच्या विरोधामध्ये काहीतरी आंदोलनं, भानगडी या बाबतीमध्ये आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं की आपण भारतीय जनता पार्टीची ताकद वापरून काहीतरी या विधानसभेमध्ये चांगलं काम केलं पाहिजे व आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं असेल, या पैठण विधानसभा क्षेत्रातील सर्व युवकांचा असेल, एम I D C आमच्याकडं कॅरिडॉरमध्ये होते बिडकीनला, त्यामध्ये सुद्धा भूमिपुत्रांना कामं मिळाले पाहिजे. अशा सर्व गोष्टीच्या अनुषंगाने आदरणीय सर्वांच्या या नेते मंडळीच्या उपस्थितीमध्ये आम्ही सर्वजण आज प्रवेश करतो.
आपलं नाव सांगा.
दत्तात्रय राधाकिशन पाटील गोरडे हे माझं नाव आहे आणि मी गेल्या दोन विधानसभा संदीपान भुमरे असतील, त्यांचे चिरंजीव असतील, यांच्या विरोधामध्ये दोन्ही वेळेस मी दोन नंबरला जवळपास त्यांच्या होतो, परंतु आज या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करून आम्ही सर्व कार्यकर्त्यांना, शेतकरी बांधवांना, सगळ्यांना न्याय देण्यासाठी या आपल्या पक्षामध्ये प्रवेश करतो.
आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लागलेल्या आहेत, काय कार्यकर्त्यांना तुमच्या वतीने न्याय भेटणार आहे सगळ्यांना?
नाही, जिल्हा परिषद तर आम्ही संपूर्ण ताकदीनिशी या ठिकाणी लढणार आहोत. पैठण विधानसभा क्षेत्रातल्या अकराची अकरा जागेवर, पैठण तालुक्यातील नऊ व पैठण विधानसभा क्षेत्रातील दोन अशा अकरा जागेवर पंचायत समितीचे व जिल्हा परिषदेचे सर्व उमेदवार या ठिकाणी आम्ही उभे करतो.
Now and press the bell icon. Never miss an update.